पुन्हा एकदा स्वागत. थेट नंदुरबारमध्ये जाणार आहोत. नंदुरबारमध्ये devendra fadnavis बोलतायत, जाऊयात थेट.
आपल्याला आश्चर्य वाटेल, पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये 10 रुपयाच्या थाळीचं जेवण किती लोकांना मिळणार आहे माहिती आहे? 300 लोकांना, 300 लोकांना, 300 लोकांना हे जेवण देणार. आणि तेही 12 ते 2च्या मध्ये जर आले तर, नाहीतर जेवण नाही. म्हणजे लोकांना अक्षरशः मूर्ख बनवण्याचं काम हे नवीन सरकार या ठिकाणी करताय, बेईमानी हे सरकार या ठिकाणी करताय. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, आज या जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. जिल्हा परिषद केंद्र सरकारचे पैसे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात, अनेक योजना येत असतात. आपल्याला माहिती आहे, माननीय मोदीजींनी थेट पैसे देण्याची योजना सुरू केली. आज ग्रामपंचायतीला आपण थेट पैसा देतो, पेसातनं देखील थेट पैसा देतो, जिल्हा परिषदेला मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचा पैसा मिळतो. आज केंद्र सरकारच्या माध्यमातून हिनाताई मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैसा आणतील, पण जिल्हा परिषद जर आपली नसेल तर तो पैसा तुमच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार नाही. आज आपण इतके शौचालय तयार केले, योजना जिल्हा परिषदेच्या मार्फत आपण त्या ठिकाणी राबवली. आज आपण एवढ्या प्रमाणात घरं तयार केले, जिल्हा परिषदेच्या मार्फत योजना आपण राबवली. आज लोकांपर्यंत अनेक योजना पोहोचवल्या, जिल्हा परिषदेच्या मार्फत आपल्याला त्या पोहोचवाव्या लागतात. आपली जर जिल्हा परिषद असेल तर थेट शेवटच्या माणसापर्यंत, गावापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्तीपर्यंत, वाडीपर्यंत प्रत्येक योजना आपल्याला पोहोचवता येते. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे की आपण सगळ्यांनी येत्या 7 तारखेला कमळाचं बटन दाबून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती करता आपले सगळे उमेदवार या ठिकाणी निवडून आणावे आणि आपल्या जिल्हा परिषदेवर पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा एकदा आपला झेंडा या ठिकाणी लावावा ही विनंती करण्याकरता आलो आहे. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, या ठिकाणी काँग्रेसचे नेते पुन्हा एकदा आपल्यामध्ये येऊन खोटं नाटं बोलतात, सांगतात भारतीय जनता पक्षाचं सरकार आरक्षण रद्द करणार आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार आदिवासींशी व्यवहार करणार आहे. खरं म्हणजे आपण गेले 6 वर्ष मोदीजींचं सरकार बघितलं. मोदीजींच्या सरकारमध्ये दलित आणि आदिवासींकरता जेवढं काम झालं, 70 वर्ष तेवढं काम झालं नव्हतं. आणि याच नंदुरबारमध्ये येऊन मोदीजींनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं या ठिकाणी आरक्षण हे कोणीही रद्द करू शकत नाही, हे आरक्षण चिरकाल राहणार आहे, ते प्रत्येक आदिवासीपर्यंत पोहोचणार आहे. आणि आपल्याला माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे राजकीय आरक्षण दिलं होतं आपल्या अनुसूचित जमाती करता जे आरक्षण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये जे आरक्षण दिलं होतं, त्या आरक्षणाची मुदत ही जानेवारी 2020 मध्ये संपत होती. भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारने ती मुदत संपायच्या आत केंद्रामध्ये कायदा करून आणि त्या ठिकाणी संविधानाचं संशोधन करून पुढच्या 10 वर्षाकरता पुन्हा एकदा आरक्षणाची मुदत वाढवण्याचं काम केलं आणि पुन्हा एकदा आमच्या आदिवासी समाजाचे खासदार, आमदार निवडून येतील याची व्यवस्था जर कोणी लावली तर ती काँग्रेसने लावली नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानासोबत मोदीजींच्या सरकारनं तो निर्णय घेतला. आणि म्हणून मला असं वाटतं आता कोणाच्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता येत्या काळामध्ये आपण सर्वांनी तात्काळ या ठिकाणी निर्णय करावा आणि 7 तारखेला कमळाचं बटन दाबून या जिल्हा परिषदेवर आपला झेंडा बसवावा, पंचायत समिती आपली निवडून आणावी, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहिलं विरोधी पक्षनेते devendra fadnavis हे नंदुरबारमधनं धडगाव येथे बोलत होते. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं ते तिथे आहेत. शिवभोजन योजनेअंतर्गत फक्त जेवण 12-2 मध्ये जेवण मिळणार असं त्यांनी म्हटलेलं होतं. तर शिवभोजन योजना जी आहे ही केवळ मूर्ख बनवण्याचा प्रकार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ठाकरे सरकारवर त्यांनी टीका केलेली आहे. कर्जमाफीमध्ये ठाकरे सरकारनं अनेक अटी देखील टाकल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि कर्जमाफीवर devendra fadnavis यांनी टीका देखील केलेली आहे. त्याचबरोबर शिवभोजन योजना म्हणजे मूर्ख बनवण्याचा प्रकार.